मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, चार तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे काही निर्णय झाले त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण असा निर्णय झाला, जो की जळगाव जामोद शहरामध्ये आयुर्वेदिक महाविद्यालयाची निर्मिती आणि त्या अनुषंगानं त्याला मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. यावरून आता हेच म्हणता येईल की जळगाव जामोद मतदारसंघाचे जवळपास वीस वर्षापासून डॉक्टर संजय कुटे हे आमदार आहेत. आणि मंडळी, खरंच बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा होते किंवा विषय असे होतात की एखाद्या व्यक्तीला ज्याचा कोणाचा ध्यास असतो किंवा जे क्षेत्र त्याला आवडते आणि त्या आवडलेल्या क्षेत्राबद्दल जर त्यामध्ये त्याच्या मनासारखं जर झालं किंवा त्याला अपेक्षित असणारं जर माध्यम तिथं उपलब्ध झालं तर निश्चितच त्याचा जो ध्यास किंवा त्याचा ज्या काही अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण झाल्यासारखं वाटते. कारण डॉक्टर कुटे हे पेशानं डॉक्टर आहेत आणि विधानसभेमध्ये आमदार असताना आपल्या मतदारसंघामधली कमजोरी हे त्यांना लक्षात आलं आणि त्यामुळे या भागामध्ये आयुर्वेदिक विद्यालय झालं पाहिजे ही त्यांची जी मागणी आहे ती मागणी मंत्रिमंडळात मंजूर झालेली आहे. खरं म्हणजे जळगाव जामोद हा मतदारसंघ आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. पहाडी भाग या मतदारसंघात लागून आहे. बाजूलाच मध्य प्रदेश आणि सातपुड्याचे विस्तीर्ण असा जंगल आहे, फॉरेस्ट आहे, अभयारण्य आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारच्या वनस्पती औषधी ह्या उपलब्ध आहेत. त्यामुळे असं अगदी जवळ म्हणजे जिथे ह्या औषधी उपलब्ध आहेत, पर्यावरणाचं व्यवस्थित वातावरण आहे, तर अशा ठिकाणी हे जे वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय झालं तर हे खऱ्या अर्थानं एक चांगलं आणि पुण्याचं काम या मतदारसंघात झालेलं आहे असं म्हणता ते वावगं होणार नाही. कारण यापूर्वीचे आमदार संजय कुटेंच्या अगोदरचे कृष्णराव इंगळे यांनी या भागातील परिस्थिती लक्षात घेतली. त्यांनी या भागामध्ये कृषी विद्यालय आणि शेतीशी संबंधित असणारे कोर्स अभ्यासक्रम या ठिकाणी आणून या भागामधला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांप्रती असणारी जे त्यांची जे हे त्यांचा अभ्यासक्रम होता किंवा ते जे शिक्षण त्यांचं जे झालेलं आहे शिका कृषीच्या बाबतीत ते त्यांनी त्यांच्या माध्यमातून तिथं पूर्ण केलं आणि तो प्रकल्प त्यांनी आणला. त्यापूर्वीचे आमदार श्रद्धाताई टापरे यांनीसुद्धा या भागातील शेतकऱ्यांची आणि काप कापूस उत्पादक पट्टा असल्यामुळे या या भागामध्ये सुतगिरणी यशस्वी होईल म्हणून त्यांनी सुतगिरणीचा मोठा प्रकल्प त्यावेळेस या मतदारसंघामध्ये आणला आणि तो गेल्या कित्येक वर्ष यशस्वी चालवून दाखवला. अलीकडे त्यांच्या त्या प्रकल्पाला जरी वाईट दिवस येत असले तरी या भागामध्ये कापूस पेरा हा मोठ्या प्रमाणात आहे. पण तरीसुद्धा डॉक्टर टाप टापरे असतील, कृष्णराव असतील, डॉक्टर संजय कुटे असतील, यांनी आपल्या मनासारखा जे काही मंत्रिमंडळातून आपल्याला घेता येईल तो प्रकल्प घेण्याचा त्यांनी तेव्हा तेव्हा त्यांनी प्रयत्न केला. आणि या भागाचं वैशिष्ट्य म्हणजे खऱ्या अर्थानं जळगाव जामोद मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णालय आणि ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा ही मेटाकुटी झालेली आहे. अनेक शासकीय कार्यालयामध्ये रिक्त पदे आहेत. ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद असेल, ग्रामीण रुग्णालय वरुडबकाल असेल, सईबाई रुग्णालय असेल या मतदारसंघातलं, येथेसुद्धा अनेक डॉक्टरांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे असं असताना या भागातील जी आरोग्यसेवा आहे ही खऱ्या अर्थानं अत्यंत दयनीय आहे. त्यामुळे अशा दयनीय अवस्थेमध्ये याचा कायापालट जर करायचा असेल तर या ठिकाणी वैद्यकीय विद्यालयच असणं महत्त्वाचं आहे. आणि वैद्यकीय विद्यालय जर जर इथं झालं तर अनेक उपचार महाविद्या त्या विद्यालयामध्ये उपचारसुद्धा होऊ शकतात, मुलांना डॉक्टरीचा व्यवसायसुद्धा शिकता येते आणि यातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असणारे डॉक्टर निर्माण होतील असंही त्या निमित्तानं हा चांगला प्रकल्प असल्यामुळे निश्चितच संजय कुटेंना यावेळेस खऱ्या अर्थानं म्हणजे बऱ्याच लोकांना आपण म्हणतो की आपण एखाद्याला गुरुजी म्हणतो, एखाद्याला आपण अनेक उपाध्या देतो, तर त्या उपाधी देण्यामागं डॉक्टर संजय कुटे तर मुळातच वैद्यकीय व्यवसाय त्यांचा व्यवसाय होता. त्यांनी तसे प प पद्धतीच्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि ते डॉक्टर म्हणून आज ख्यातनाम आहेत. तर असं असताना त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आणलेला हा उपक्रम निश्चितच यावरून आता खऱ्या अर्थानं संजय कुटे यांना डॉक्टर म्हणता येईल असं मला वाटते. त्यामुळे त्यांनी हा आणलेला प्रकल्प हा आगामी काळामध्ये या मतदारसंघासाठी एक चांगली पर्वणी होईल असं सांगायला हरकत नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. आता इथंच थांबतो, धन्यवाद.